आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या सुरक्षेमध्ये कपात केली आहे. सुरक्षेचा आढावा घेतल्यावर गृह विभागानं हा निर्णय घेतलाय. ज्यांच्या जीवाला धोका नाही अशा नेत्यांच्या सुरक्षेत कपात केली गेली आहे. सुरक्षेत कपात केल्यानं शिंदेंचे आमदार मात्र नाराज झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मंत्र्यांची Y+ दर्जाची सुरक्षा मात्र तशीच राहणार आहे. भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रतापराव चिखलीकर, सुरेश खाडे यांसह विविध नेत्यांच्या सुरक्षेमध्ये कपात केली गेली आहे. यामुळे मात्र शिवसेना शिंदे गटाचे आमदार नाराज झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्र्यांची सुरक्षा तशीच राहणार आहे. ज्यांच्या जीवाला धोका नाही अशा आमदार खासदारांची सुरक्षा कमी केली गेली आहे. तर एक मोठी राजकीय बातमी समोर येते आहे. नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आलेली आहे. ज्यांच्या जीवाला धोका नाही अशा नेत्यांची आमदारांची सुरक्षा ही कमी केली गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम,
जगदीश, आपण बघू शकतो की सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की सुरक्षेमध्ये कपात केल्या कारणाने काही आमदार जे आहेत शिवसेनेचे ते नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेना आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा जी आहे ती देण्यात आली होती, मात्र ती आता काढण्यात आलेली आहे. आता फक्त आमदारांसोबत एकच बॉडीगार्ड असणार आहे. अशा पद्धतीने सर्व कारभार झाल्यानंतर जे आहे तर सर्व आमदार नाराज असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. मात्र सर्व जे मंत्री आहेत त्यांना वाय दर्जाची सुरक्षा ही तशीच राहणार आहे. जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.